मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. अखेर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सगळ्यात मोठं यश मिळालंय. काल मध्यरात्री मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर झालेल्या मीटिंगमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. मराठा आरक्षणाबाबत मार्ग काढला गेलाय. अखेर एक घाव दोन तुकडे झाले. कोणाला वाटलं नव्हतं, पण मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेऊन टाकला, ज्यामुळे आता मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, टीव्हीला बातमी आली, जरांगे पाटलांच्या मागण्यांवर आता शिक्कामोर्तब झालंय. स्वतः मुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितलं. आंदोलनाच्या चौथ्या दिवसाची सुरुवात झालीच होती की ही अतिशय आनंदाची बातमी समोर आली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी चार आनंदाच्या बातम्या दिल्या. चार मोठे निर्णय काल मध्यरात्री घेतले, ज्यामुळे संपूर्ण मराठा बांधव आनंदाने नाचू लागले. मना मनोज जरांगे पाटील हे आंदोलन तीव्र करणार होते. आजपासून ते पाणी घेणार नाही. मराठा बांधवांना एक काठी जरी मारली तरी संपूर्ण महाराष्ट्र बंद करू, अशी कडक आणि तीव्र भूमिका काल घेतली होती. याच पार्श्वभूमीवर सरकारची चक्र फिरली. काल मध्यरात्री वर्षा बंगल्यावर एक गुप्त मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये चार मोठे आनंदाचे निर्णय घेण्यात आले. अखेर मराठा समाजाच्या एकजुटीपुढे सरकारला झुकावं लागलं. काल मध्यरात्रीच हा रात्री मोठा निर्णय घेण्यात आला. चार मागण्या मान्य झाल्या. चौथ्या दिवशी चार आनंदाच्या बातम्या समोर आल्या. टीव्हीला देखील बातमी आलेली आहे, ज्यामुळे संपूर्ण राज्यातील मराठा बांधव अक्षरशः आनंदित झाले आहे. कोणाला वाटलं नव्हतं इतक्या अचानक हा निर्णय होईल, पण निर्णय अखेर घेण्यात आला. चार महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्या. कोणते ते चार निर्णय घेण्यात आले ज्यामुळे मराठा बांधव खुश झाले? या चार आनंदाच्या बातम्या नेमकं काय आहे, ज्याचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार, कोणत्या चार मागण्या मान्य करण्यात आल्या, मुख्यमंत्र्याच्या रात्रींच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं, मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये जे काय ठरलं व आता सरसकट कुणबी प्रमाणपत्र केव्हा दिले जाणार, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. मराठा आंदोलकांचा वाढता दबाव, मनोज जरांगेंची कडक उपोषणाची चेतावणी यावरून सरकारने काल मध्यरात्री एक मोठा निर्णय घेतला. आज चौथा दिवस उजाडला आणि त्याच दिवशी सकाळीच आली ही मोठी आनंदाची बातमी. काल वातावरण अतिशय तणावपूर्ण होतं. मनोज जरांगे पाटील यांनी पाणीत्याग करण्याची घोषणा केली होती, पण काल मध्यरात्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्व लोकांना आपल्याकडे बोलवून घेतलं, मीटिंग घेतली. ती मीटिंग अतिशय गुप्त होती. कोणाला वाटलं देखील नव्हतं की तिथे मीटिंग सुरू आहे आणि त्या मीटिंगमध्ये अक्षरशः त्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेऊन टाकला आणि आज सकाळी स्वतः चार आनंदाच्या बातम्या देऊन टाकल्या. प्रा-, सरसकट कुणबी प्रमाणपत्र, सोलापूर गॅझेटियर्स, हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भातील सर्वात मोठा निर्णय आता घेतला जाणार आहे. सरकारच्या भूमिकेकडे काल दिवसभरापासून सगळ्यांचं लक्ष लागलं होतं.
दबाव वाढत होता, पण एकीकडे जरांगे पाटलांची जी आरोग्याची स्थिती आहे ती तपासली जात होती. काल दुपारी आरोग्याची तपासणी करण्यात आली, त्यांचा रक्तदाब, त्यांची शुगर लेवल, रक्ताच्या चाचण्या घेण्यात आल्या आणि लोकांना आता फार भीती वाटत होती. अखेर म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मेला नाही पाहिजे. अशा दृष्टीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे मराठा बांधव अगदी आशेनं पाहत होते. त्यांच्या आरोग्याला जर काही झालं तर कुठलाही मराठी बांधव शांत बसणार नव्हता. पण एक मोठी आनंदाची बातमी काल दुपारीच आली होती की आता मनोजदादा जरांगे पाटलांची प्रकृती स्थिर आहे, त्यांची शुगर ओके आहे, त्यांचा ब्लड प्रेशर देखील नियंत्रणात आहे, त्यांचं शरीर देखील या आंदोलनासाठी खंबीरपणे उभं राहते. आता हीच दुपारची पहिली आनंदाची बातमी होती, पण त्यानंतर घडामोडी घडणार होत्या आणि रात्री ते धक्कादायक आणि अतिशय आनंददायी निर्णय घेतला जाणार होता. वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया दिवसभर येत होत्या, पण रात्रीच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी ती मीटिंग घेतली आणि कोणाला वाटलं नव्हतं तो निर्णय घेतला. सरसगट कुणबी प्रमाणपत्र, सरसगट कुणबी मराठा त्या ठिकाणी होणार आहे. मग आता प्रश्न होता की कोणत्या ते चार निर्णय घेण्यात आले, कोणत्या चार आनंदाच्या बातम्या आज सकाळीच आलेल्या आहेत, टीव्हीला देखील ही बातमी आली आहे, ज्यामुळे मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार, चार मागण्या कोणत्या मान्य करण्यात आल्या, मुख्यमंत्र्यांच्या रात्रीच्या बैठकीत काय ठरले, मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे नेमकं काय म्हणाले, आता कुणबी आरक्षण कोणत्या मराठी बांधवांना मिळणार आणि कोणत्या मराठा बांधवांना मिळणार नाही याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. पहा, काल दुपारपर्यंत परिस्थिती अतिशय गंभीर झाली होती. विरोधी पक्षांनी देखील सरकारवर टीका करायला सुरुवात केली होती. सुप्रिया सुळे यांनी मागणी केली एक विशेष अधिवेशन बोलवा आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. आता असं ठरवलं गेलं गेलं जाऊ शकतं की पहा, त्या म्हणाले होते की सगळ्या पक्षांच्या सगळ्या आमदारांना एकत्र बोलवा, एक दिवसीय त्या ठिकाणी अधिवेशन करा आणि सगळ्या मागण्या मंजूर करा. आता जोर धरला होता आणि संध्याकाळचा टाइम येत होता. अखेर रात्री बारा वाजेपर्यंत सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण जेव्हा मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्याचं त्यांनी ठरवलं होतं. माध्यमांना सांगितलं विस्तारानं चर्चा होत आहे, कायदेशीर मुद्दे उपस्थित होत आहे, शासन स्तरावर विलंब लागतोय की कोर्टाच्या परीक्षेत आम्ही टिकलो पाहिजे, मागणी मान्य करायची मग न्यायालयाने स्थगिती द्यायची, असे प्रकार अजिबात होणार नाही. आरक्षण असं देणार की ते टिकलं पाहिजे आणि संपूर्ण मराठी बांधवांच्या मनामध्ये सरकारचं नाव कायमस्वरूपी कोरलं पाहिजे. संध्याकाळपर्यंत काहीतरी ठोस निर्णय होत नव्हता, भावना तीव्र होत चालल्या होत्या. मध्यरात्रीपर्यंत काय होणार याची कोणालाही कल्पना नव्हती, सगळेजण नाराज होते. पण याच दरम्यान पडद्यामागे मोठ्या घडामोडी घडत होत्या आणि त्यातूनच हे चार महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्या. राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचले होते. तिथे मुख्यमंत्री, उपसमिती अध्यक्ष, महाधिवक्ता यांच्यामध्ये एक प्रचंड मोठी बैठक त्या ठिकाणी रात्री सुरू झाली होती आणि त्या बैठकीमध्ये महत्त्वाच्या चार मागण्या मान्य झाल्या. सरसकट कुणबी सर्टिफिकेट, कोणत्या मराठा बांधवांना सर्टिफिकेट मिळणार, कोणत्या मराठा बांधवांना प्रमाणपत्र मिळणार नाही, काय कोणत्या चार मागण्या मान्य झाल्या, कोणत्या चार आनंदाच्या बातम्या टीव्हीला आलेल्या आहे ज्यामुळे मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले. सविस्तर माहिती पाहतोय. मध्यरात्रीचा तो क्षण होता ज्यामध्ये निर्णयाचं मोठं वादळ उठलं होतं. कालचा दिवस माळवला, रात्र झाली, कोणताही ठोस निर्णय समोर येत नव्हता. मराठा बांधवांचा संयम सुटत चालला होता. पण म्हणतात ना, देर है लेकिन अंधेर नहीं. मध्यरात्रीच्या सुमारास वर्षा बंगल्यावर आलेल्या बैठकीतून ती बातमी बाहेर पडली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची लहर पसरली. ज्या निर्णयाची मराठा समाज आतुरतेने वाट पाहत होता तो निर्णय अखेर झाला. सकाळपासून नाराज असलेले, हताश असलेले मराठा बांधव एका क्षणात आनंदाने नाचू लागले. मुख्यमंत्र्यांनी जे केलं ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकाचं वातावरण पसरलं. मध्यरात्रीच्या त्या बैठकीत सरकारने एकमताने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्याविषयी अगदी जोरदार चर्चा केली. सकारात्मक पद्धतीने चर्चा झाली, ठोस पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाचा आणि मराठा समाजाच्या एकजुटीचा सर्वात मोठा विजय होता. मग काय झालं रात्री? अनपेक्षित अन कुणी विश्वास केला नव्हता, अविश्वसनीय गोष्ट रात्री घडलेली आहे. कुणी विचार केला नव्हता इतकं प्रचंड ते यश त्या ठिकाणी याला आलेलं आहे. मग कोणते ते चार मोठे निर्णय आहेत, कोणते चार मोठे निर्णय आहेत की ज्यामुळे मराठा बांधव आता प्रचंड खुश होणार आहे? पहिली गोष्ट, सुप्रिया सुळे मॅडम यांनी सांगितलं होतं एक दिवसीय विशेष अधिवेशन. आता हे ऐतिहासिक निर्णयावर चर्चा झाली आहे. एक दिवशी अधिवेशन त्या ठिकाणी बोलवलं जाऊ शकतं, ज्यावर सगळे सगळे पक्षांचे नेते, आमदार, खासदार सगळे बोलवले जातील, अधिवेशन घेतलं जाईल आणि एकत्र बसून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याविषयी निर्णय होऊ शकतो, जी आर काढला जाऊ शकतो. दुसरी गोष्ट, दुसरा मोठा निर्णय, सरकारची सकारात्मकता आणि आंदोलकांची सुविधा. सुरुवातीला सरकार साविक सावध भूमिका घेत होतं, पण रात्रीच्या बैठकीमध्ये संपूर्ण सकारात्मक भूमिका घेतली. आता आंदोलनाला एक दिवसाची परवानगी होती, ती वाढत वाढत जाऊन चार दिवसाची झाली आणि आंदोलकांशी चर्चा सुरू झाली. शिंदे समितीला बळ आलं, तहसीलदार स्तरावर यंत्रणा होणार. पहा, मराठा समाजातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत वेळ देण्यात आला आणि तहसील स्तरावर त्या ठिकाणी आता एक अशी समिती स्थापन करणार जिथे वंशावळीचा शोध लावला जातोय. आता वंशावळ शोधण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिकला जाण्याची गरज पडणार नाही. आणि चौथा मोठा निर्णय जो होता, कायदेशीररित्या दृष्ट्या टिकणारा निर्णय. सरकार म्हणाले आरक्षण आम्ही देणारा सकारात्मक विचार करतोय, पण असं देणार की ते न्यायालयात टिकलं पाहिजे, न्यायालयात टिकेल, त्याला कोणी याचिका दाखल केली तरी ते तुटणार नाही, फुटणार नाही. अशा प्रकारचा सकारात्मक गोष्टी काल त्या ठिकाणी घडलेल्या आहेत, ज्यामुळे आज मराठा बांधवांमध्ये एक आनंदाचं वातावरण निघालेलं आहे. लवकरच जी आर निघण्याचा मार्ग त्या ठिकाणी आता मोकळा होऊ शकतो. अशाच अपडेटसाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.